Maharashtra bhushan पुरस्कार हा महाराष्ट्रातील कोणत्याही नागरिकाला दिला जाणारा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. कलेच्या आणि कर्तृत्वाच्या शिखरावर पोहोचलेल्या व्यक्तीला हा बहुमान प्रदान केला जातो. याच परंपरेचे पाईक ठरले आहेत ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार, ज्यांना दोन हजार चोवीस वर्षातील महाराष्ट्र भूषण पुरस्कार नुकताच देण्यात आला. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांचे नाव केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात आदराने घेतले जाते. त्यांच्या हाताला एक वेगळी जादू आहे, जी निर्जीव धातू आणि दगडांमध्ये चेतना भरते. ऐंशी वर्षाहून अधिक काळ त्यांनी कलेची साधना केली. त्यांच्या शिल्पांमध्ये केवळ आकार नाही तर एक प्रेरणादायी इतिहास दडलेला आहे. राम सुतार यांची सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण ओळख म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीचे जनक. गुजरात येथे नर्मदा नदीच्या किनारी उभा असलेला सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा जगातील सर्वात उंच पुतळा, ज्याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर इतकी आहे, केवळ भारतासाठीच नव्हे तर जागतिक स्तरावर स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे. याशिवाय त्यांनी महात्मा गांधी यांच्या चारशे पन्नासहून अधिक प्रतिमा साकारल्या आहेत, ज्या जगभरातील विविध देशांमध्ये शांतता आणि अहिंसेचा संदेश देत उभ्या आहेत. तसेच मुंबईतील दादर चैत्यभूमीजवळ असलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी देखील त्यांनीच साकारला आहे, जो समतेचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. राम सुतार यांना मिळालेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा त्यांच्या अखंड आणि समर्पित कला साधनेचा गौरव आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्थापन झालेला हा पुरस्कार साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, समाजसेवा अशा विविध क्षेत्रात महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. सध्या या पुरस्कारात पंचवीस लाख रुपये रोख, एक मानचिन्ह आणि मानपत्र दिले जाते. राम सुतार यांना हा सन्मान मिळाल्याने कलेच्या क्षेत्रातील योगदानाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. त्यांची शिल्पे ही केवळ कलाकृती नसून राष्ट्रीय अस्मिता आणि प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांनी अनेक पिढ्यांसाठी कलेच्या माध्यमातून इतिहास आणि मूल्य जतन करण्याचे मोलाचे काम केले आहे. राम सुतार यांच्या रूपाने महाराष्ट्र भूषण पुरस्काराने एका अशा कलाकाराचा सन्मान केला आहे, ज्यांनी आपल्या हातांनी भारताच्या गौरवशाली इतिहासाला मूर्त रूप दिले. त्यांचा जीवनप्रवास महाराष्ट्रातील कलावंतांसाठी आणि तरुणांसाठी एक दीपस्तंभ आहे, जो त्यांना आपल्या कलेच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्याची आणि यातून राष्ट्रासाठी योगदान देण्याची प्रेरणा देतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.